सर्वांना क्रांतिकारी मानाचा जय भीम, जय शिवराय मित्रांनो. तर आपण सध्या आहे माझ्या घरी. तर बघू शकता आपण आपण पशुप्रेमी आहे, आधीपासूनच सांगू इच्छितो तुम्हाला. तर आपले इथं पक्षी नेहमी येतात आणि कधी मदत मागायला येतात, तर कधी राहायला येतात, तर कधी खेळायला येतात, तर कधी माझ्याशी गप्पा करायला येतात. तर आज तसंच एक पक्षी आला आहे आपल्या घरी, चिमणी. तर चिमणी आता खूप कमी लोकांना दिसणार आहे, बट आपल्या घरी नेहमी येत राहतात. तर चिमणीने बघा आपल्या घरी येऊन एक आपला मिरर आहे, त्या ह्या मिररमध्ये येते, स्वतःला बघते. स्वतःला बघून तिला असं वाटते की त्या मिररमध्ये कोणीतरी आहे आणि त्याच्यासोबत स्वतःसोबतच भांडण करते. तर बघू शकता आपण, हे बघा आपली मिरर आहे. हे बघा, त्या मिररवरती आपली चिमणी बसून आहे, बघू शकता आपण. तर ते बघा, ते तिथं छोटीशी मिरर दिसत आहे तुम्हाला बेसिंगच्या वरतं. तिथे मिररजवळ येऊन बसते आणि तिथे येऊन ती भांडण करते नेहमी. तर आता तिच्या वरतं बसलेली आहे. तर ती मला असं वाटत आहे की ती माझ्याशी समोर म्हणजे माझ्यासमोर घाबरत आहे ती. ते बघा, आली आली तिथे बसायला. बघू शकता आपण कशी भांडण करते. बघा, वरून बघते त्याच्यामध्ये. तिला असं वाटतं की त्या मिररमध्ये कोणीतरी आहे आणि त्या व्यक्तीशी भांडण करते. म्हणजे ते तिला हे माहिती नाही ते मिररमध्ये असणारी व्यक्ती ती स्वतः आहे. तर बघा किती छान वाटतं ना की आपण मिररमध्ये कधीही बघू शकतो, पण एका पक्षीने मिररमध्ये बघितल्यावर तिला कल्पनाही नसते की त्याच्यामध्ये असणारी जी व्यक्ती आहे ती मी असेल म्हणून. तर बघू शकता आपण. तर आपण बघा ती काय करत आहे. तर ती मला घाबरत आहे शायद, कारण मी इथे उभी आहे म्हणून. बघूया, ती थोड्याच वेळात येईलच तिथे. मिररवरती बसून आहे ती अजून पण. हां, घरटं पण दाखवतो ना त्यांना. फक्त तिला एकदा ते मिररमध्ये जाऊ बघून भांडण करू दे, म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीला कळेल की ॲक्च्युली जे दाखवत आहे मी ते एकदम खरं आहे. बघू शकता आपण, ती आवाज देत आहे कोणाला तरी. आणि तिचं घरटं पण आपल्या घरीच आहे, म्हणजे आपल्या इथेच राहायला आहे ती. तिला एक वन बी एच के काढून दिलेला आहे किचनच्या वरती. तर तो पण तुम्हाला दाखवून देईल मी. तर एकदा तिला भांडण करू द्या स्वतःशी. बघू शकता आपण, माझा हात पण खूप दुखत आहे बघा.
बघा, आपण तिच्या जवळ आलेलो आहे. बघा जवळून कशी बघते. बघा, तुम्ही कधीतरी चिमणीला जवळून बघितलं आहे का? आपल्याला आता आज या दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला चिमणी खूप कमी प्रमाणात बघायला मिळेल, खूप कमी प्रमाणात. बघा आता उडून गेली आहे. तर ती बघा आता इथे येऊन बसली आहे. तर जाणार कुठंच नाही ती. तिचं घर आहे आपल्या इथंच आहे. One B H K room आहे तिचा. टॉयलेट बाथरूम आहे इकडं. ती इकडेच येत राहते हमेशा. तिचं घर पण तुम्हाला आता ती इथे येऊन बसेपर्यंत मी तुम्हाला तिचं घर दाखवतोय. बघा, आली होती परत तर उडून गेली आहे. तर येईल ती, येईल. बघा ती कुठं बसली आहे.
मला वाटतं ना, त्या मिररमध्ये कोणीतरी दुसरंच चिमणी आहे.
हो ना, तिला असं वाटतं ना की ती मिररमध्ये कोणीतरी आहे, पण ॲक्च्युली तसं काही नाही आहे. ती मिररमध्ये ती स्वतःला बघते. बघा आली आहे. बघा बघा कशी भांडण करते. बघू शकता आपण. बघा कशी भांडण, सकाळपासून भांडण करत आहे.
सकाळपासून भांडण करत.
मी बघतोय तेव्हापासून. बघा भांडण, बघा बघा बघा, चुचण्या मारते खूप जोरजोरात. ते बघा कशी भांडण करते. बघा ते बघा, ते उडून गेली आहे ती, परत येणार ती. तर बघू शकता आपण, हे तिचं घरटं आहे. हे बघा, हे वरतं one B H K room आहे त्यांचा. आणि सेकंड पार्टी इकडे आली आहे राहायला. इथं वरतं आहे एक पार्टी. बघा, दोन पार्ट्या आहेत आणि दोघांना पण आपल्या इथंच one B H K one B H K दिला आहे राहायला. बघ- बघू शकता आपण, इथे राहतात ते आणि त्यांची फॅमिली आहे. जे दोघं नवरा बायको आणि छोटीशी फॅमिली आहे. दोन बाळ आहेत त्यांना. ते वरतं येते बघा, ते बघत आहे तिथून. तर असं आहे मित्रांनो. तर जे मी सांगतो एकदम खरं आहे आणि बस तुमच्यापर्यंतच एक व्हिडिओ अपलोड करायचा, तुम्हाला दाखवायचं होतं. हे बघा, परत आली भांडण करायला. हे बघा, बघू शकता आपण. हे बघा, ते बघा उडून बसली आहे परत तिथे बाजूला. बघू शकता आपण, हा तो मिरर आहे आणि या मिररमध्ये बघून ती भांडण करते. ते बघा, आता तिथे येऊन बसली आहे. हम्म. परत येणार ती आणि इथे बसणारच आहे. तर बघू शकता आपण मिररकडे. तर चला, bye bye, take care. Like करा, फॉलो करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तुमचा लहान भाऊ akolyacha bhimsainik.